तुमच्या टाइमपाससाठी प्रेमात एखाद्याचं आयुष्य बर्बाद करू नये. मित्रांनो, याच्यासारखं पाप नाही कुठलं. दुसऱ्याचं नुकसान करू नये, फिलिंग्सला हर्ट करू नये, कधीच दुसऱ्यांवर अवलंबून राहू नये, कारण माणसे कधी बदलतील हे आपण सांगू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपण स्वतःवरच अवलंबून राहिलेलं, स्वतः सेल्फ सफिशियंट असलेलं केव्हा पण चांगलं. बाहेरच्या लोकांना घरातल्या गोष्टी सांगू नये, नाहीतर आपला मजाक होऊ शकतो. आणि बाहेरचे सगळेच आपले हितचिंतक असतात असं पण काही नाही आहे. त्यामुळं घरातली गोष्ट घरातच शक्यतो असावी. आपल्याजवळ विषारी वाटणारी माणसे असतील तर त्यांच्यापासून दूर राहावं. आपली संगत जशी आहे ना मित्रांनो, तसं आपण घडणार आहे. त्यामुळं आपल्या संगतीवरती आपण कोणाच्या जवळ राहतो जास्त ते फार लक्ष देऊन पाहणं महत्त्वाचं. नातलग काय बोलतील यावर जास्त लक्ष देऊ नये, कारण की आयुष्य तुमचं आहे आणि त्यात पाहुणे मंडळी खूप गडबड घोळ घालत असतात. त्यामुळं कोणावर जास्त फोकस करू नये, जास्त अहंकार बाळगू नये. मित्रांनो, जशी लाट येते तशीच लाट जाती पण आहे. चांगले दिवस आहेत, कदाचित उद्या परत दिवस बदलू पण शकतात, परत चांगले पण होऊ शकतात. त्यामुळं आपलं अहंकार बाळगू नये. कधीही तुम्ही दुःखी असाल तर सगळ्यांनाच दुःख सांगत बसू नये, काही खास लोकांनाच ते सांगावे. सगळ्यांनाच तसं दुःखी वाटेल असं नाहीये, काही लोकांना मनातल्या मनात आनंद पण होईल, कारण की आपण दुःखी आहोत म्हणून. प्रमाणापेक्षा जास्त कोणावर विश्वास ठेवू नये. त्या व्यक्तीने विश्वासघात केल्यावर खूप जास्त खचून जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कोणावर जास्त विश्वास ठेवू नये, विश्वासघात होऊ शकतो. कधीही तोंडावर गोड आणि पाठीमागून तिखट असं करू नये. आपल्या मनात जे आहे ते स्पष्ट बोलावं, जे आहे ते रोखठोक बोलावं, स्पष्ट बोलावं. मुंह में राम और बगल में छुरी असं नसावं. आपल्या जवळच्या व्यक्तींशी सहसा खोटं बोलू नये, त्यांचा आपल्यावर खूप विश्वास असतो. आपल्या लोकांबरोबर कधी खोटं बोलायला नाही पाहिजे मित्रांनो. खूप विश्वास ठेवलेला असतो आणि मग खूप वाईट वाटतं. मित्र आणि नातेवाईकांशी पैशाचे व्यवहार शक्यतो करू नयेत, संबंध बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळं पैशाचे व्यवहार शक्यतो जवळच्या मित्रांशी, नातेवाईकांशी टाळावं पैशाचे व्यवहार करण्यासाठी.
महत्त्वाचं आहे, प्रमाणापेक्षा जास्त पैसे खर्च करू नयेत. म्हणजे आमदनी आठन्नी खर्चा रुपया करू नये, कारण की पैसे सेव्ह केले तर पुढे नक्कीच कामाला येते. आजची कामे उद्यावर ढकलू नयेत, अशाने काम आणि ताण दोन्ही वाढतो आणि फ्रस्ट्रेशन पण नंतर येतं. त्यामुळे आजचं काम आजच करावं, ते उद्यावरती ढकलू नये. आणि वेळ ही अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, नंतर खूप पश्चाताप होतो, त्यामुळे वेळेचा अपव्यय, वेळ वाया घालवू नये, पुढे जाऊन आपल्याला त्याचा खूप पस्तावा होतो. मित्र आणि व्यवहार कधीच एकत्र करू नये, असे केल्यास संबंध वाईट होऊ शकतात. बऱ्याच वेळा मित्र आणि व्यवहार एकत्र करतो आणि नंतर मग मैत्री पण जाती, व्यवहार पण जातो. तुम्हाला जर मा मानसिक दडपण कमी करायचे असल्यास फेसबुक, इंस्टाग्राम वापरणे बंद करा. लाईक आणि चाहते वाढवण्यासाठी कोणत्या पण हद्दीला जायला लोक तयार असतात, त्याच्यामुळं सोशल मीडिया जेवढं कमी तेवढं चांगलं मित्रांनो. हेडफोन्सचा अतिवापर करू नये. आ, म्हणजे माझ्या मित्रालाच त्याच्या बहिरेपण आले आणि खूप मोठे काही सेलिब्रिटीजला वगैरे पण त्याच्यातून बहिरेपण आलेले आहे. कुठल्याही वस्तूंचा अतिवापर करू नये, नाहीतर नुकसानच होऊ शकतं. जास्त वेळ रात्री जागत बसू नये, त्यामुळे शरीरावरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो. आपण रात्री मोबाईल बघत बसतो रात्र बारा, एक, दोन आणि त्याच्यानंतर दुसरा दिवस खूप खराब होऊन जातो, त्यामुळं जास्त जागू नये. कोणत्याही मित्राला उसने पैसे देऊ नयेत आणि दिले असतील तर कधी मिळतील याचा काही मनात विचार आणू नये. त्यामुळं शक्यतो कोणाला पैसे देताना चा शंभर वेळा विचार करूनच द्यायला पाहिजेत. एखाद्या वयस्कर व्यक्ती आपल्याला दोन गोष्टी चांगल्या सांगत असतील तर त्या ऐकाव्या, त्यांची मजाक उडवू नये किंवा उलट त्यांना प्रश्न करू नये. त्यांच्या त्या अनुभवातून आपल्याला त्या चांगल्या गोष्टी सांगत असतात, तर या गोष्टी आपण करायला टाळायला पाहिजे मित्रांनो. आपण जोपर्यंत पैसा कमवत नाही, तो आपण जोपर्यंत आपल्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत इतरांना आपण सल्ले देऊ नये. आपण पहिलं स्वतः काहीतरी करून दाखवावं आणि मग आपण दुसऱ्यांना सल्ला देऊ शकतो. कधीच पैशाला नात्यापेक्षा मोठं समजू नये. पैसा महत्त्वाचा आहे, पण रिलेशनशिप्स आर प्रेशियस, त्याच्यामुळे रिलेशनशिपसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. इतरांना हानी पोहोचवणे, इतरांना शारीरिक, भावनिक आणि मानसिकरित्या जाणूनबुजून कधीही हानी पोहोचू नका किंवा त्रास देऊ नका. ही पण गोष्ट आपण अवॉइड करायला पाहिजे. फिलिंग्स हर्ट झाल्या खूप वाईट असतं मित्रांनो.
कधीच कोणाच्या परिस्थितीची चेष्टा करू नये. कोणाची परिस्थिती, फायनान्शियल कंडिशन वाईट असू शकते, तर त्याची चेष्टा करू नये आणि त्या म्हणजे त्याची उडवू नये, कधी त्याच त्याच्यावर हसू नये. कोणाच्या गरिबीची चेष्टा करू नये. कोणाकडं साधा फोन आहे म्हणून त्याच्याकडं त्याच्यावरती हसलो किंवा त्याचे कपडे चांगले नाहीत म्हणून त्याच्यावरती आपण हसतोय, तर त्याची चप्पल चांगली नाही, शूज चांगले नाहीत. सुंदरतेचा गर्व अजिबात करू नये, कारण की ते आज आहे तर उद्या नसेल. त्याच्यामुळं मन, आपलं माइंड सुंदर असणं गरजेचं आहे. फसवणूक, सर्व प्रकारात अप्रामाणिकपणा टाळणं महत्त्वाचं आहे. मग शैक्षणिक, नातेसंबंध किंवा व्यावसायिक असो, अप्रामाणिकपणे अप्रामाणिक आपण कधीही नसावं मित्रांनो. आणि हार मानणं टाळा. तुमची स्वप्न, आकांक्षा हे प्रेशियस आहेत. आव्हानं, अडथळ्यांना सामोरे जा. मित्रांनो, I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला पण जरूर प्रेस करा, सबस्क्राईब करा चॅनलला.